विजापूरचा गोल घुमट हा भारतातील सर्वात मोठ्या घुमटापैकी एक आहे आणि तो आपल्या वास्तुकलेसाठी प्रसिद्ध आहे. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आज विजापूरचा गोल घुमट पाहण्यासाठी जात आहोत. तर चला आमच्यासोबत. गोल घुमट हे कर्नाटक राज्यातील विजयपूर शहरात आहे. आम्ही सर्वजण विजयपूर शहरातील गोल घुमट पाहण्यासाठी हसत खेळत, गाणी ऐकत, एन्जॉय करत जात आहोत. सर्व विद्यार्थी खूप आनंदात आहेत. विद्यार्थ्यांचे सुप्त गुण बाहेर पडताना दिसत आहेत. विजापूरचा गोल घुमट हा आदिलशाही सुलतानाच्या काळात बांधला गेला होता आणि तो मोहम्मद आदिलशहा याच्या कबरीवर आहे.
या जाधव सर, नाही एक या शिक्षकाचा फोटोच नाही या. आदिलशाही कालीन वेगवेगळ्या आकार.
अलाउड नाही आहे का? ಸ್ವಿಮ್ಮಿಂಗ್ ಪೂಲ್ ನೋಡ್ತಾ ನಾ ಹುಡ್ಕ್ಯಾಟ್ ನಿಂಗೆ ಹೇಳ್ತೀನಿ. हा घुमट जगातील दुसरा सर्वात मोठा घुमट आहे आणि याचा व्यास 44 मीटर आहे. हा.
मला ह्यातलं सगळ्यात विशेष काय वाटलं माहिती का? ही जी तार आहे बारीक, त्या वरच्या कोपऱ्यात तिथे बांधलेली आहे. ती बांधली कशी असेल ते?
बघा की.
हा.
खरंच लय अवघड आहे.
आणि ही अशी.
हा, पायऱ्या किती झालेत? ए, पुढे जाऊ नका. हा घुमट 10 मजली इमारतीच्या उंची एवढा आहे.
आणि हे तिकडे आवाज करा, ऐकू येत नाही.
या घुमटाची सर्वात उल्लेखनीय गोष्ट म्हणजे या घुमटामध्ये असलेले ध्वनिशास्त्र. घुमटाच्या आतील कोणत्याही भागावर उच्चारलेला शब्द 7 वेळा प्रतिध्वनित होतो. हा घुमट दख्खन शैलीतील वास्तुकलेचे एक उत्कृष्ट उदाहरण आहे.
ए मुलांनो, इकडे बघा, सर, इकडे बघा हो.
हा घुमट 17व्या शतकात बांधला गेला होता आणि तो आदिलशाही सुलतानाच्या शक्तीचे प्रतीक आहे.
हा घुमट भारताच्या इतिहासातील एक महत्त्वाचा घटक आहे. या घुमटातील ध्वनिशास्त्र एक अद्वितीय अनुभव आहे. गोल घुमटाला बोलणारा घुमट असेही म्हणतात. गोल घुमट कर्नाटक राज्यातील विजयपूर शहरात आहे.